आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
दिनांक 8 मार्च 2024 रोजी दुपारी 2 वाजता पेठ वडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे वडगाव नगर परिषद वडगाव वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी विशेष अनुदान योजनेअंतर्गत परिषदेच्या मालकीच्या सिटी सर्वे नंबर 518/520 पैकी मिळकतीमध्ये नवीन प्रशासकीय इमारतीचे भूमिपूजन व शिवराज्य भवन बांधणे या कामाच्या शुभारंभासाठी एकनाथजी शिंदे, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या शुभहस्ते व नामदार हसन मुश्रीफ, वैद्यकीय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री कोल्हापूर यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम पार पडला. यावेळी नामदार धैर्यशील माने, खासदार हातकणंगले लोकसभा मतदारसंघ, राजेश क्षीरसागर, कार्यकारी अध्यक्ष राज्य नियोजन मंडळ महाराष्ट्र राज्य, खासदार संजय मंडलिक, सभापती विधानसभा नीलमताई गोरे, आमदार राजूबाबा आवळे हातकणंगले विधानसभा, आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर शाहूवाडी विधानसभा, अमोल येडगे जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी वडगाव नगर परिषद वडगावचे सर्व अधिकारी, कर्मचारी, माजी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सदस्य व सर्व नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या वेळी खासदार धैर्यशील माने हातकणंगले लोकसभा मतदारसंघ यांनी आपले मनोगत व्यक्त केले. नामदार एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी या कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या व महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. आमच्या सरकारने विकासाची गंगा सुरू केली आहे. चौफेर विकास, सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास आहे. पेठ वडगाव येथील सरसेनापती धनाजीराव जाधव स्मारक यासाठी निधी तसेच रिंग रोड डीपी प्लॅन जो नगरपालिकांनी केलेला आहे तो प्लॅन हद्दवाढ झाल्यानंतर आपण तो डीपी प्लॅन पूर्ण प्रस्थापित करू. सर्वांना विश्वासात घेऊन तसेच त्या ठिकाणी कोणावरही अन्याय होणार नाही अशी खात्री करून आपण तो डीपी प्लॅन करू. तोपर्यंत या डीपी प्लॅनला आपण स्थगिती देऊ. या रिंग रोडसाठी जे काही करावं लागणार आहे ते नगरविकासच्या माध्यमातून सरकार करेल. तसेच संकल्पित प्रशासकीय इमारत व संकल्पित शिवराज्य भवन यासाठी लागणारा जो काही निधी असेल तो आपण देऊ असे सांगितले. अशी हमी मी देतो असे आश्वासन एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी दिले. शेवटी सुमित जाधव, मुख्याधिकारी तथा प्रशासन, वडगाव नगर परिषद वडगाव यांनी आभार व्यक्त करून कार्यक्रम संपला असे जाहीर केले.